येवले, आंबेडकर नगर, कोरेगाव इथला रहिवासी आहे. आमच्या गल्लीमध्ये एक विक्षिप्त स्वभावाचा एक व्यक्ती आहे, अजय सुरेश येवले. ही व्यक्ती अशी आहे की लोकांच्यावर खोटे नाटे आरोप करणे, त्यांना वेठीस धरणे, पोलीस प्रशासन आणि ऑफिस जे काय असतात गव्हर्नमेंटचे वगैरे शासकीय, तर त्या लोकांना पण दमदाटी करणे, त्यांना ब्लॅकमेल करणे, असले उद्योग त्यांचे चालू आहेत. परवा एक आता परवा दिवशी एक एका लहान मुलगा पंधरा सोळा वर्षाचा गाडी चालवत होता, चेतन वायदंडे म्हणून. तर त्याच्या गाडीला हा स्वतः जाऊन त्या गाडीच्या शेजारी जाऊन तिथं जाऊन झोपला आणि त्यानं सांगितलं की ह्यानं माझ्या गाडीला अंगावर घातली आणि स्वतः पोलीस स्टेशनला दवाखान्यात जाऊन त्यानं ते उपचार घेण्याचं त्यानं नाटक केलं तिथं. तिथनं परत पोलीस स्टेशनला आला आणि पोलीस स्टेशनमध्ये काल येऊन आत्महत्या करण्यास, फाशी घेऊन आत्महत्या करण्याचा त्यानं प्रयत्न केला असं दाखवलं. त्याचे काल त्याने न्यूज पण काल त्यानं दिली. पूर्णपणे सगळं त्यानं ते खोटं बनाव सगळा त्यानं तयार केलेलं आहे, रचलेलं आहे. त्याच्या मागचं खरं कारण असं आहे की सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला त्यानं त्याची एक अपंग व्यक्तीची असणारी जी गाडी असते ती गाडी त्यानं स्वतः जाळलेली आहे आणि त्याचा आरोप त्यानं माझ्यावर, माझ्या मुलावर आणि तो चेतन वायदंडे आहे त्याच्या त्याच्यावरती चार महिन्यानंतर त्यानं केलेला आहे. आणि ते चेतनचा परवा गेल्या शुक्रवार त्याचा जामीन झाला म्हणून त्यानं ते हे सर्व नाटक केलेलं आहे. काय त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. ही व्यक्ती अशी आहे की समाजातील सर्व लोकांना ह्या व्यक्तीचा त्रास आहे, त्याचा त्याच्या घरातील सर्व लोकांचा, आमच्या सर्व समाजातील सर्व लोकांना त्याचा त्रास आहे. बायकांशी नीट बोलायचं नाही, बायकांना बघून उद्धटपणे बोलणं, शिवीगाळ करणं, अश्लील बोलणं, हे असले सगळे प्रकार तो तिथं करत असतो. गावामध्ये पण तो लोकांच्याकडून हप्ते गोळा करणे, लोकांच्याकडून लोकांना वेठीस धरणे, ब्लॅकमेलिंग करणे, हे असले उद्योग ते त्याचे त्यांचे चालू असतात. प्रत्येक वेळेला काय झालं की त्याने आमचा गुंड म्हणून त्यांना वापर करणं, उपयोग म्हणजे नाव आमचं सांगणं लोकांच्या पुढं पत्रकार परिषदेत वगैरे की बाबा हे लोक गुंड आहेत, असं आहे तसं आहे. ॲक्च्युली खरा गुंड तर हाच आहे. हा माइंडली लोकांच्यावरती अटॅक करतो आणि स्वतःच्या बुद्धीचा दुरुपयोग करून, म्हणजे स्वतः अपंग असल्यामुळं त्या अपंगाचा अपंग असल्याचा गैरफायदा घेऊन तो आमच्या माझ्या कुटुंबावरती पूर्णपणे सारखे असे आरोप करणं, माझ्या मुलांच्यावरती आरोप करणं, हे त्याचे असले सगळे उद्योग चालू आहेत. आणि अपंगाच्या जोरावरती तो पोलीस प्रशासनावरती दबाव टाकून, काही वेळेला राजकीय दबाव किंवा स्वतःचा आणखीन काय दबाव तो टाकून त्याच्यामध्ये तो हा सगळे नाटक करत असतो. ह्याचा काही त्याचा संबंध नसताना तो आम्हाला काही त्याचं आमचं काही कुठलं वैर नाही किंवा त्याच्यानं आमची कुठली दुश्मनी पण नव्हती. फक्त ते आंबेडकर जयंतीमध्ये ज्यावेळेला त्यानं स्वतः एक पावती पुस्तक छापून, आंबेडकर प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे मी, तर ते पावती पुस्तक छापून त्याने ते पैसे गोळा केले होते आणि तो विषय मी आमच्या मीटिंगमध्ये बोललो होतो सर्व समाजातील सगळ्यांच्या समोर. तर त्यावेळेला त्यानं तो राग माझा डोक्यात धरून त्यानं हे सर्व नाटक केलं आहे. गाडी पण त्यानं त्यावेळेला त्यानं जाळली होती.
त्यावेळेला मी त्यावेळेला पण आम्ही त्याला समजून सांगितलं, त्यावेळेला पण आमच्यावरती केसेस झाल्या, पण आम्ही कधी पोलीस स्टेशनला किंवा असं पत्रकार परिषद वगैरे आम्ही काही घेतली नव्हती त्यावेळेला, कारण आम्हाला असं वाटलं होतं की बाबा काय नाही, आजचा उद्या सुधरल, अपंग व्यक्ती आहे म्हणून आम्ही एक साम काय त्याला म्हणतो आपण आपल्या संस्कारिक ह्याच्यामुळं की बाबा काय नाही जाऊन त्याला गरीब आहे पोरगा म्हणजे आपल्यातच आहे म्हणून आम्ही तो विषय त्याचा सोडून दिला होता. पण हे तो त्याचा असले प्रकार आता त्याच्या आमच्याबरोबर कंटिन्यू चालू झालेत. उद्या त्याच्यापासून उद्या तो स्वतः उद्या काहीतरी स्वतःला करून घेईल आणि त्याची नावं तो उद्या आमच्यावरती पण घेऊ शकतो. आता काय न करता त्यांना आज आमच्यावरती त्यांना नाव टाकलेलं आहे. ह्या केसमध्ये आज का काल एक केस झालेली त्यांना दाखल केली आहे, स्वतः एक सोसायटी नोट त्यानं लिहिलेली आहे आणि त्या नोटमध्ये त्यानं माझं वैयक्तिक एक नाव लिहिलेलं आहे, दुसरं एक तुषार जाधव म्हणून ज्यानं त्याला पडल्यानंतर तो ज्यानं उठवला त्या तुषार जाधवचं त्याने एक नाव दिलेलं आहे आणि ते चेतन वायदंडेचं, असं तिघांच्यावरती त्यानं आमच्यावरती आरोप केला की ह्यांच्यामुळं माझ्या जीवाला धोका आहे. ॲक्च्युली खरं तर ह्याला ह्या असल्या माणसांच्यामुळं आमच्या कुटुंबावरती धोका आहे. हा विनाकारण भविष्यामध्ये आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी हा प्रकरणात आम्हाला अडकवू शकतो, हा स्वतः काहीतरी करेल आणि त्याचं खापर तो आमच्यावरती फोडेल. त्यामुळे माझी जिल्हा पोलीस प्रशासन आणि संपूर्ण पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा खोट्या तक्रारी देणाऱ्या व्यक्तीचा तुम्ही कायमचा बंदोबस्त करावा. ह्याच्यामुळं आमच्या कुटुंबाला पण माझ्या धोका आहे, आम्हाला पण धोका आहे त्याचा, की हा उद्या जर समजा ह्यानं काय स्वतः करून घेतलं आणि त्यानं जर त्याचं खापर जर आमच्यावर जर फोडलं तर प्रशासनानं आमचा पण थोडासा विचार करावा. आणि दुसरी गोष्ट, हा उद्या काहीतरी समजा ह्यानं केलं, हा उद्या लोकांच्यावरती अशाच खोटे नाटे आमच्या घरावरती अजून पण तो खोटे नाटे अजून आरोप करू शकतो, एवढं माझं सांगणं आहे. परवा एक आता परवा दिवशी एक एका लहान मुलगा पंधरा सोळा वर्षाची गाडी चालवत होता चेतन वायदंडे म्हणून, तर त्याच्या गाडीला हा स्वतः जाऊन त्या गाडीच्या शेतात जाऊन तिथं जाऊन झोपला आणि त्यानं सांगितलं की ह्यानं माझ्या गाडी अंगावर घातली आणि स्वतः पोलीस स्टेशन दवाखान्यात जाऊन त्यानं ते उपचार घेण्याचं त्यानं नाटक केलं तिथं. तिथनं परत पोलीस स्टेशनला आलो आणि पोलीस स्टेशनमध्ये काल येऊन आत्महत्या करण्यास फाशी घेऊन आत्महत्या करण्याचा त्याने प्रयत्न केला असं दाखवलं. त्याचे काल त्याने न्यूज पण काल त्याने दिली. पूर्णपणे सगळं त्याने ते खोटं बनाव सगळा त्यानं तयार केलेला आहे, रचलेला आहे. त्याच्या मागचं खरं कारण असं आहे की सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला त्यानं त्याची एक अपंग व्यक्तीची असणारी जी गाडी असते ती गाडी त्यानं स्वतः जाळलेली आणि त्याचा आरोप त्यानं माझ्यावर, माझ्या मुलावर आणि तो चेतन वायदंडे आहे त्याच्या त्याच्यावरती चार महिन्यानंतर त्याने केलेला आहे. आणि ते चेतनचा परवा गेल्या शुक्रवार त्याचा जामीन झाला म्हणून त्यानं ते हे सर्व नाटक केलेलं आहे. काय त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. ही व्यक्ती अशी आहे की समाजातील सर्व लोकांना ह्या व्यक्तीचा त्रास आहे, त्याचा त्याच्या घरातील सर्व लोकांचा, आमच्या सर्व समाजातील सर्व लोकांना त्याचा त्रास आहे. बायकांशी नीट बोलायचं नाही, बायकांना बघून उद्धटपणे बोलणं, शिवीगाळ करणं, अश्लील बोलणं, हे असले सगळे प्रकार तो तिथं करत असतो. गावामध्ये पण तो लोकांच्याकडून हप्ते गोळा करणे, लोकांच्याकडून लोकांना वेठीस धरणे, ब्लॅकमेलिंग करणे, हे असले उद्योग त्या त्याचे त्यांचे चालू असतात.
प्रत्येक वेळेला काय झालं की त्याने आमचा गुंड म्हणून त्यांना वापर करणं व उपयोग म्हणजे नाव आमचं सांगणं लोकांच्या पुढं पत्रकार परिषदेत वगैरे की बाबा हे लोक गुंड आहेत, असं आहे तसं आहे. ॲक्च्युली खरा गुंड तर हाच आहे. हा माइंडली लोकांच्यावरती अटॅक करतो आणि स्वतःच्या बुद्धीचा दुरुपयोग करून, म्हणजे स्वतः अपंग असल्यामुळं त्या अपंगाचा अपंग असल्याचा गैरफायदा घेऊन तो आमच्या माझ्या कुटुंबावरती पूर्णपणे सारखे असे आरोप करणं, माझ्या मुलांच्यावरती आरोप करणं, हे त्याचे असले सगळे उद्योग चालू आहेत. आणि अपंगाच्या जोरावरती तो पोलीस प्रशासनावरती दबाव टाकून, काही वेळेला राजकीय दबाव किंवा स्वतःचा आणखीन काय दबाव तो टाकून त्याच्यामध्ये तो हा सगळे नाटक करत असतो. ह्याचा काही त्याचा संबंध नसताना तो आम्हाला काही त्याचं आमचं काही कुठलं वैर नाही किंवा त्याच्यानं आमची कुठली दुश्मनी पण नव्हती. फक्त ते आंबेडकर जयंतीमध्ये ज्यावेळेला त्यानं स्वतः एक पावती पुस्तक छापून, आंबेडकर प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे मी, तर ते पावती पुस्तक छापून त्यानं ते पैसे गोळा केले होते आणि तो विषय मी आमच्या मीटिंगमध्ये बोललो होतो सर्व समाजातील सगळ्यांच्या समोर. तर त्यावेळेला त्यानं तो राग माझा डोक्यात धरून त्यानं हे सर्व नाटक केलं आहे. गाडी पण त्यानं त्यावेळेला त्यानं जाळली होती. त्यावेळेला मी त्यावेळेला पण आम्ही त्याला समजून सांगितलं. त्यावेळेला पण आमच्यावरती केसेस झाल्या, पण आम्ही कधी पोलीस स्टेशनला किंवा असं पत्रकार परिषद वगैरे आम्ही काही घेतली नव्हती त्यावेळेला. कारण आम्हाला असं वाटलं होतं की बाबा काय नाही, आजचं उद्या सुधरल, अपंग व्यक्ती आहे म्हणून आम्ही एक साम काय त्याला म्हणतो आपण आपल्या संस्कारिक ह्याच्यामुळे की बाबा काय ना जाऊन त्याला गरीब आहे पोरगा म्हणजे आपल्याच आहे म्हणून आम्ही तो विषय त्याचा सोडून दिला होता. पण हे तो त्याचा असल्या प्रकार आता त्याच्या आमच्याबरोबर कंटिन्यू चालू झाले. उद्या त्याच्यापासून उद्या तो स्वतः उद्या काहीतरी स्वतः करून घेईल आणि त्याची नावं तो उद्या आमच्यावरती पण घेऊ शकतो. आता काय न करता त्यांना आज आमच्यावरती त्यांना नाव टाकलेलं आहे. या केसमध्ये आज काल जी एक केस झालेली आहे त्यांना दाखल केली आहे, स्वतः एक सोसायटी नोट त्यांनी लिहिलेली आहे आणि त्या नोटमध्ये त्यानं माझं वैयक्तिक एक नाव लिहिलेलं आहे, दुसरं एक तुषार जाधव म्हणून ज्यानं त्याला पडल्यानंतर तो ज्यानं उठवला त्या तुषार जाधवचं त्याने एक नाव दिलेलं आहे आणि ते चेतन वायदंडेचं. असं तिघांच्यावरती त्यानं आमच्यावरती आरोप केला की ह्यांच्यामुळं माझ्या जीवाला धोका आहे. ॲक्च्युली खरं तर ह्या ह्या असल्या माणसांच्यामुळं आमच्या कुटुंबावरती धोका आहे. हा विनाकारण भविष्यामध्ये आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी हा प्रकरणात आम्हाला अडकवू शकतो. हा स्वतः काहीतरी करेल आणि त्याचं खापर तो आमच्यावरती फोडल. त्यामुळे माझी जिल्हा पोलीस प्रशासन आणि संपूर्ण पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा खोट्या तक्रारी देणाऱ्या व्यक्तीचा तुम्ही कायमचा बंदोबस्त करावा. ह्याच्यामुळं आमच्या कुटुंबाला पण माझ्या धोका आहे, आम्हाला पण धोका आहे त्याचा, की हा उद्या जर समजा ह्यानं काय स्वतः करून घेतलं आणि त्यानं जर त्याचं खापर जर आमच्यावर जर फोडलं तर प्रशासनानं आमचा पण थोडासा विचार करावा. आणि दुसरी गोष्ट, हा उद्या काय जरी समजा ह्यानं केलं, हा उद्या लोकांच्यावरती अशाच खोटे नाटे आमच्या घरावरती अजून पण तो खोटे नाटे अजून आरोप करू शकतो, एवढं माझं सांगणं आहे.
काल जी काल घटना घडली त्या घटनेच्या वेळेला तर आम्ही इथं हजर पण नव्हतो. म्हणजे मी ॲक्च्युली आम्ही दोघंही नवरा बायको काल आम्ही सातारमध्ये होतो. आम्ही इथं हजर नसताना पण त्यानं विनाकारण त्यानं आमची नावं अशी घातलेली आहेत आणि तो आम्हाला असंच कुठल्याही केसमध्ये तो आम्हाला अडकवण्याच्या तयारीतच असतो. तो तो प्रत्येक वेळेला फक्त मोका फक्त बघत असतो की आम्हाला कुठल्या तरी केसमध्ये आम्हाला अडकवणं, आम्हाला मानसिक त्रास देणं, हे त्याचे असले उद्योग चालू आहेत. तर त्यामुळं माझ्या प्रशासनाला फक्त सांगणं आहे की बाबा त्या अशा लोकांचा तुम्ही व्यवस्थित बंदोबस्त तुम्ही करावा. ह्याचा अपंगत्वाचा हा गैरफायदा घेतोय, हा फायदा घेत नाही तर हा गैरफायदा घेतोय आणि त्याच्यामुळं तो आतापर्यंत त्याला लोकांनी पण सवलत दिली, प्रशासन पण त्याच्याकडे एक चांगल्या ह्याच्या अपंग असल्यामुळं थोडंसं त्याला सहकार्य करतं, पण त्याचा हा गैरफायदा घेतोय आणि तो आमच्यासारख्यांच्यावरती असे खोटे नाटे आरोप करतोय. त्याच्या गावात पण, कोरेगाव शहरामध्ये पण त्याच्या बरेच लोकांच्या त्याच्या तक्रारी येते, पण लोक भीतीपोटी त्याच्या पुढे येत नाहीत. का तर हा मागासवर्गीय समाजाचा आहे, आम्ही पण मागासवर्गीय समाजाचा आहे. लोकांना ॲट्रॉसिटीच्या खोट्या केसेस दाखल करण्याच्या धमक्या देणे, लोकांच्याकडून हप्ते गोळा करणे, हे असले उद्योग हा करत असतो. तर त्यामुळं प्रशासनाने ह्याची सखोल चौकशी करावी, ह्याने जे आतापर्यंत जे काही केलं असतील उद्योग ते सगळे उघडकीस आणावेत आणि लोकांना न्याय मिळावा एवढी आमची विनंती.
नमस्कार, मी शिल्पा दीपक येवले. अ, त्या मुलाचा अजयचा आम्हाला खूप त्रास आहे. येता जाता आम्हाला टॉर्चर करतो, बायकांना शिवेगाळी करतो. आणि गेल्या वर्षी गेल्याच्या गेल्या वर्षी एक मुलांनी शिवाजी महाराजांचा किल्ला बनवलेला, एवढा कष्टानं बनवला, डेकोरेशन केलेलं. तो आला आणि बुटाच्या पायानं तुडवून सगळं हे केलं, खराब करून टाकलं. आणि बायकांना पण शिव्या देत उभा राहिला दोन तास तिथंच. रस्त्यावर भांडी असेल टप असतील तर तो लातानं किंवा गाडीनं हे करून जात होता. तो अपंग आहे या भीतीनं कोण त्याच्या नादाला लागत नाही. त्याचा तो गैरफायदा घेतोय विनाकारण. माझा मुलगा आज आत आहे, चार महिने झाले, तीन महिने पूर्ण झाले, तरी तो मागं लागला आमच्या अजून.
गाडीचा
तुमचं नाव?
आणि आता परत तो चेतन वायदंडे गाडी घेऊन खालून येत होता, तरी त्याला येताना बघून तो कट्ट्यावरून कट्ट्यावर बसलेला खाली आला आणि आडवा पडला गाडीसमोर. आणि मग खाली पडला, पोट धरून रडायला लागला आणि बायकोला म्हटला, फोटो काढ, फोटो काढ माझी. उठलाच नाही लवकर. मग तुषार तिथं तुषार आला आणि त्याने उचलून कट्ट्यावर बसवलं त्याला आणि त्याचं पण नाव दिलं, तुषार जाधवचं. आणि चेतन वायदंडेचं सुद्धा मागं लागला तो. आणि माझ्या मिस्टरांना पण नाव दिले त्यांनी, केस केली त्यांच्यावर, त्यांचा काही संबंध नसताना. कसली त्याची भेट होत नाही, ते बाहेर सुद्धा येत नाही. त्याच्या अपंगत्वाला घाबरून आम्ही त्याच्या नादाला लागत नाही, कारण तो काही करू शकतो. त्याच्या तोंडाला सुद्धा आम्ही बघत नाही. तो सारखी त्रास देतो आम्हाला येता जाता.
पोलीस प्रशासनाला काय सांगाल तुम्ही?
हेच सांगणार की आमची आम आम्ही काय करायचं? हा जर असा त्रास आम्हाला द्यायला लागला तर आम्ही काय करणार, कुठं जाणार? विनाकारण खोट्या खोट्या केस करतोय तो,
बरं का, पोलीस पोलीस बोलू का मी पण?
तरुण मुलांचं नुकसान करतोय.
चालतंय.
हा? हे पोलीस बोलतो मी. तर हे असंच पोलीस प्रशासनाला माझं एकच म्हणणं आहे की ह्या व्यक्तीचा पोलीस प्रशासनानं योग्य तो बिमोड करावा आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळावा. नाही तर आम्ही सहकुटुंब, मी माझ्या फॅमिलीला घेऊन आत्मदहनाचा इशारा मी प्रशासनाला देतोय. जर समजा ह्याच्यावरती जर कारवाई जर योग्य कारवाई जर नाही झाली तर मी माझ्या कुटुंबाला घेऊन डायरेक्ट आत्महत्या आत्मदहन मी इथं पोलीस स्टेशनच्या समोर करेन. एवढी माझी प्रशासनाला माझी विनंती की त्यांनी त्याचा बंदोबस्त करावा.
मी उमाजी नाईक नगरमध्ये राहणारी महिला आहे, तुषार जाधव यांची मम्मी. तिथं आम्ही दोघं दारात बसलो होतो. लहान बाळ होतं माझ्या मांडीवर, तुषार माझ्या शेजारी त्याचा मोठा मुलगा घेऊन बसला होता. आणि चेतन वायदंडे तिकडून गाडीवर येत असताना तो समोर गेला कट्ट्यावर उठून आणि तिथं आडवा झोपला. सरळ सरळ आम्ही बघतोय आणि ही काय तिथं कालवा झालाय म्हणून तुषार पळत गेला त्याच्याकडं. माझ्या लहान बाळ होतं, त्याच्यापेक्षा मोठं होतं, तो पळत गेला आणि त्याच्या पाठीमागं मी पण गेली. चेतन त्याला बघून चेतन अशी पलीकडे गाडी उभी केली, चेतन खाली उतरून उभा राहिला, तो सरळ त्याच्या पुढे येऊन गाडीच्या झोपला. का तर ह्याचं ती चेतन सम पहिला आमच्या समोर राहता होता, आमच्या समोरच रूमला. आणि ही ओळख चेतनची आणि आमच्या मुलाची तुषार जाधवाची होती. तो कधीतरी येऊन बसतो तुषारजवळ, असं बोलणं होतं. पण अगदीच काय गुन्हा करायचा म्हणून त्यांनी काय केलेला नाही. आणि ह्याची जर काय अशी म्हणजे आम्हाला टॉर्चर करून की बाबा काय आमच्याकडून मागणी असली की हे पैसे वसूल करायचे असं काय, तर आमच्याकडूनही त्यांना अपेक्षा ठेवू नये. कारण त्यांना आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना असं त्यांना दमदाटी करून असं केलेलं आहे. त्यांना शेजारी पाजाऱ्यांना त्रास देऊन हे अपंग आहे मी, माझं तिथं चालतं, मी काय करतो तुम्हाला दाखवतो, ही मागं त्यानं चांगली भाषणं दिलेली आहे, ते आम्ही ऐकलेलं आहे. आमच्या दारातनं तो सारखा जातो. आमची लहान बाळ असते तर, तर आम्ही वडून साईडला घेतो, आम्ही बसलेलो असलो तर त्याला घेऊन आम्ही उठून अलीकडे येतो. अजून ह्याच्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? बिनाकारणाचं आम्ही दिवसभर रानात काम करून घरी यायचं. रात्रीपासनं तुषारची दोन पोरं घेऊन मी इथं बसली पोलीस स्टेशनला, कारण नसताना. म्हणजे आम्ही काय केलं पाहिजे? ह्याला घेऊन जायचं का आम्ही वस्तीतनं निघून? ॲक्शन घेतली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आम्ही राहायचं का ह्याला घेऊन जायचं का ह्याचं तिथं चाललं पाहिजे सगळं? आज तुषार दोन पोराचा बाप आहे, चेतन लहान आहे, ती चेतनची तुषारची बरोबरी करतोय. म्हणजे तुषारचा नुसता वापर करून घेतोय या की ह्या दोघांनी मारायचा प्रयत्न केला. अरे तुझं आणि आमचं पहिल्यापासून चांगलं संबंध आहे, कधी माझ्या पोरांची कुणी सांगून द्यावं, दोन्ही वस्तीत पोरांनी कोणासंग आमच्या भांडणं केलेत का म्हणून. पण असं त्याचा आरोप करणं ही चुकीचं आहे, एवढंच मला सांगायचंय. बिनाकारणाचं आमच्यावर कशासाठी तुझं जर असेल पैसे बिशे आमच्याकडून उकळायचं कारण, तर हे आमच्याकडून होणार नाही. मी असं सरळ सांगते, आम्ही करून खाणारी माणसं आहे.
अपेक्षा बी आमच्याकडून तू एवढी ठेवू नको. तू आम्हाला जर ब्लॅकमेल करून जर घेण्याचा प्रयत्न करत असशील तर आमच्याकडून काही मिळणार नाही, एवढं मी सांगते. ह्याच्या ह्यांनी काय ते निर्णय घ्यावा, आम्ही राहावं का तिथनं जावं ह्याच्या भीतीनं. ह्यो रोज एकाला भीती दाखवतो या. अशा किती केसेस शेजारी केले ते त्यानं पहिल्या पण. मग ह्याच्यावर त्यांनी काहीतरी बाबा निर्णय घ्यावा.